मध्यप्रदेशातील दिंडोरी येथे भीषण अपघात झाला. या अपघातात चौदा जणांचा मृत्यू झाला असून वीस जण जखमी झाले आहेत. ही घटना शहापुरा पोलीस ठाणे आणि बिचिया पोलीस चौकी हद्दीतील बडझरच्या घाटात घडली. पिकअप वाहनावरील नियंत्रण सुटून पलटी झाल्याने हा अपघात झाला. यात चौदा जणांचा जागीच मृत्यू झाला. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी या घटनेवर शोक व्यक्त केला असून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त कौटुंबिक कार्यक्रमावरून परतत होते. जखमींना शहापुरा येथील आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. काहींची प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेबाबत दिंडोरीचे जिल्हाधिकारी विकास मिश्रा म्हणाले, दिंडोरीतील बारझार घाटात पिकअप वाहन नियंत्रणाबाहेर जाऊन उलटल्याने चौदा जणांचा मृत्यू झाला तर वीस जण जखमी झाले. जखमींवर शहापुरा येथील आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री कार्यालयाने ट्विटरवर लिहिले आहे की दिंडोरी जिल्ह्यातील एका वाहन अपघातात चौदा जणांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे. दिवंगत आत्म्याला शांती लाभो अशी प्रार्थना त्यांनी केली आहे. या दुर्घटनेत जखमी झालेल्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. जखमींवर योग्य उपचार करण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाला देण्यात आल्या आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.